नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे शापित गुलाल. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. गावात होळीची तयारी सुरू होती. सातारा जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव पारगाव. इथे दरवर्षी मोठ्या उत्साहात होळी साजरी केली जाते. गावातील तरुण मंडळी महिनाभर आधीपासूनच तयारीला लागायची. रंग, पिचकारी, डीजे सगळं धूमधडाक्यात व्हायचं. यावर्षी देखील अशीच तयारी सुरू होती. मित्रांचा एक गट, रोहित, अंकुश, समीर, कावेरी आणि तेजस नेहमीप्रमाणे होळीचा आनंद घेण्यास उत्सुक होते. मात्र यंदा काही वेगळं घडणार होतं. होळीच्या आदल्या दिवशी हे मित्र गावातील बाजारात रंग आणि गुलाल खरेदी करायला गेले. पण यावेळी त्यांनी काहीतरी नवीन ट्राय करायचं ठरवलं. बाजाराच्या टोकाला एक जुनाट विसरलेलं दुकान होतं, पुरातन रंगघर. हे दुकान तसं कोणाच्या लक्षातही नव्हतं. त्याचा मालक एक म्हातारा बाबा अंधुक डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत होता.
नवे रंग हवे असतील तर हे घ्या.
बाबा म्हणाला आणि त्याने एक जुनी कापडी पिशवी त्यांच्यासमोर ठेवली. आत वेगवेगळ्या रंगांचे गुलाल होते, तांबडा, निळा, हिरवा आणि पिवळा. पण या रंगांना एक विचित्र गंध होता.
हे खास गुलाल आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तेवढ्या पुरतेच वापरा. आंघोळ करायला विसरू नका.
असं सांगून बाबाने त्यांना गुलाल दिला. मित्रांनी ती पिशवी घेतली आणि आनंदात घरी निघून गेले. त्यांना माहिती नव्हतं की ते एका शापित वस्त्राला स्पर्श करत होते. दुसऱ्या दिवशी संपूर्ण गाव होळी खेळत होतं. मित्रांनी आपल्यासोबत आणलेले नवीन गुलाल उधळायला सुरुवात केली. जो कोणी त्या गुलालाच्या संपर्कात आला त्याला अचानक वेगळं वाटू लागलं. काय रे, हा गुलाल जरा वेगळाच वाटतोय, समीर म्हणाला. हो, पण बघ ना किती भारी आहे, तेजस म्हणाला. सगळे मजा करत होते. पण संध्याकाळपर्यंत काही लोकांच्या त्वचेवर विचित्र खाज सुटू लागली. काहींना लहान जखमा झाल्या होत्या. पहिल्यांदा मात्र कोणालाच याचं कारण समजलं नाही. पण खरी भीती तर त्या रात्री समोर येणार होती. रात्री कावेरीला जोरात ताप आला. तिच्या अंगावर निळसर जखमा उमटू लागल्या आणि तिचं वागणं अचानक बदललं. ती स्वतःला आरशात पाहून किंचाळली. माझ्या हाताला काय झालंय? तिने घाबरून विचारलं. तेव्हाच अंकुशलाही विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. कुणीतरी पुटपुटत होतं. त्यांनी पहिल्या दिवशी रंग घेतलेल्या त्या दुकानात परत जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी ते सर्व त्या दुकानापाशी पोचले. पण जेव्हा ते तिथे पोचले तेव्हा दुकान कुठे गेलं? रोहितने आश्चर्याने विचारलं. त्याच्यासमोर काहीच नव्हतं. त्या ठिकाणी एक फक्त मोकळं मैदान होतं. तिथे कोणतंच दुकान नव्हतं, ना तो म्हातारा बाबा होता. आपण इथेच घेतले होते ना रे गुलाल? समीर घाबरून म्हणाला. हो, पण आता काहीच नाहीये, तेजसने उत्तर दिलं. त्या क्षणी त्यांच्या मागे एक वृद्ध स्त्री उभी राहिली. तिचे डोळे खोल गेले होते आणि ती अगदी भीतीदायक दिसत होती.
तुम्ही तो गुलाल कुठून आणलात?
तिने विचारलं. त्या जुन्या दुकानातून, अंकुश बोलला.
ते दुकान 50 वर्षापूर्वी जळून खाक झालं होतं आणि त्या बाबाचा मृत्यू होळीच्या दिवशीच झाला होता.
ती वृद्ध स्त्री गावातील सर्वात मोठी जाणकार होती. तिने त्यांना एक धक्कादायक कथा सांगितली.
50 वर्षापूर्वी हा गुलाल बनवणारा राववार नावाचा माणूस होता. त्याच्या गुलालाला व्यवसाय जोरात चालायचा. पण एके दिवशी त्याच्यावर जादूटोणाचा आरोप करण्यात आला. काही लोक म्हणायचे की तो गुलालात जादू टाकायचा आणि लोकांना गुलाम बनवायचा. गावकऱ्यांनी त्याला जिवंत जाळलं. त्याच्या आत्म्याने शपथ घेतली की तो प्रत्येक होळीला परत येईल आणि त्याचा गुलाल वापरणाऱ्यांना शाप देईल.
आता त्यांना कळून चुकलं होतं की त्यांनी भूताच्या गुलालाचा वापर केला होता, पण त्याचा प्रभाव कसा थांबवायचा? कावेरीची प्रकृती खूपच बिघडत होती. तिच्या त्वचेवर रक्ताळलेले व्रण आले होते. तिला वेदना सहन होत नव्हत्या. आपण काहीतरी करायला हवं, रोहित म्हणाला. त्या वृद्ध स्त्रीने सांगितलं,
जर तुम्हाला हा शाप हटवायचा असेल तर तुम्हाला त्या जळलेल्या दुकानाच्या अवशेषांमध्ये जाऊन रावलाच्या अस्थींवर त्याचाच गुलाल टाकावा लागेल.
रात्री मित्रांनी गावाबाहेर त्या जुन्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला. तिथे अजून काही राख शिल्लक होती. तेव्हा अचानक जोरदार वारा सुटला आणि एका क्षणात त्यांच्यासमोर रावलाल आत्मा प्रकट झाला. त्याचे डोळे लाल भडक होते.
तुम्ही माझ्या गुलालाचा अपमान केलाय.
तो गरजला. मित्र घाबरले, पण त्यांनी धीर धरला. त्यांनी शापित गुलाल रामदासच्या अस्थींवर टाकला आणि त्या क्षणी रावलाल जोरात किंचाळला. त्याच्या शरीरातून लालसर धूर निघू लागला आणि तो एका क्षणात अदृश्य झाला. त्या क्षणी कावेरीने डोळे उघडले. तिच्या जखमा गायब झाल्या होत्या. सगळ्या मित्रांना जाणवलं की गावावरचा शाप हटला होता. सकाळी गावातल्या सगळ्यांना ही गोष्ट सांगण्यात आली. त्या दिवसापासून गावाने होळी खेळण्यासाठी नेहमी पारंपरिक रंगच वापरण्याचा निर्णय घेतला. पण त्या रात्री रोहितच्या खिडकीतून एक हलकासा गुलालाचा लहरता ढग आत सरकला आणि त्याने हळूच त्याच्या हाताला स्पर्श केला. कथा संपली, पण शाप कधीच संपू शकत नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.